राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार भराटे मामा यांच्या आडतीवरील live kanda lilav. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज घोडेगाव येथे काय बाजारभाव निघाले. तसेच आपण पाहणार आहोत पिंपळगाव बसवंत, मुंबई, चेन्नई व बेंगलोर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूयात घोडेगाव येथे आज कांद्याला काय बाजार निघालेत.
रुपये सव्वा चौतीस, साडे चौतीस, अडतीस रुपये, अडतीस, सव्वा अडतीस, साडे अडतीस, अडतीस पन्नास, अडतीस पन्नास काका कर रे, छत्तीस रुपये, साडे छत्तीस, सदतीस, अडतीसशे पाच रुपये, अडतीसशे दहा रुपये, अडतीसशे दहा, अडतीसशे पंधरा, अडतीसशे वीस म्हणतोय, अडतीसशे वीस, अडतीसशे पंचवीस, पन्नास, अडतीस पन्नास, पंचावन्न रुपये, अडतीस पंचावन्न, सव्वा सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस, अठ्ठावीस मांडरे, आठ सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, आठ, अरे एकशे तीस, अठ्ठावीस मांडरे,
सव्वा तीस सव्वा काका अडतीस अडतीस काका अठ्ठावीस आर के सत्तावीस जेटी बरं मांडा अठ्ठावीस चिंगडी चला जेटी कर तेव्हा संपते
अठ्ठावीस रुपये, सव्वा अठ्ठावीस, तीन हजार पन्नास, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, साडे चौतीस, पस्तीस, सव्वा पस्तीस, छत्तीस, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, पावणे चौतीस, चौतीसशे पाच, चौतीसशे पाच, चौतीसशे पाच, चौतीसशे पाच रुपये, गुड्डू शेटकर, अडतीस रुपये, अडतीसशे पाच रुपये, अडतीसशे दहा रुपये, अडतीसशे पंधरा, पंचवीस, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस, हा?
चौतीसशे छत्तीसशे साडे कुणी काय चार हजार पाच चार हजार पाच
चार हजार पाच रुपये, चार हजार पाच, चार हजार पाच रुपये, चार हजार पाच रुपये शिवाकर, रुपये, चार हजार पन्नास, चार पन्नास, एक्केचाळीस रुपये, सव्वा एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, बेचाळीसशे, बेचाळीसशे काकर, बाराशे रुपये म्हणजे एकतीस, साडे एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस रुपये, पस्तीसशे काकर, पस्तीस, छत्तीस, चौतीस, अडतीस रुपये, अडतीस, अडतीस रुपये, सव्वा अडतीस, सव्वा अडतीस, साडे अडतीस, अडतीस पन्नास, अडतीस पन्नास काकर रे, चौतीस रुपये, साडे चौतीस, अडतीस रुपये, अडतीसशे, अडतीस रुपये, अडतीसशे काकर रे, एकतीस रुपये, पस्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस रुपये, छत्तीस, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, पंचावन्न रुपये, चौतीस रुपये, चौतीस पाच रुपये, चौतीसशे पाच रुपये काकाला.
कादर ए पर्या कागद हा माही बेटे भाऊ पन्नास एक्केचाळीस सव्वा बेचाळीस काकाजी काका दिन ना मी तुला जी लागेल ती पंधरा शर्ट टाक काका बर काका पंधरा शर्ट टाक बस पेंदी छत्तीस सव्वा पंचावन्न पाच मेजर रमेश.
पिंपळगाव बसवंत येथे सहाशे वाहनांची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. ॲव्हरेज कांद्याचे भाव तीन हजार सातशे रुपयापासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले आहेत. तर मीडियम कांदे तीन हजार आठशे ते तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. सुपर क्वालिटी कांदे तीन हजार नऊशे ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. खात चोपडा दोन हजार पाचशे ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टा गोल्टी तीन हजार सहाशे ते तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे विकले आहे. तर मुंबई येथे आज एकशे चोवीस कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट चार हजार रुपयापासून चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार आठशे ते तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे तीन हजार सहाशे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे तीन हजार चारशे ते तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा दोन हजार आठशे ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी दोन हजार पाचशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर बेंगलोर येथे आज डॉलर साईज कांद्याचे काही लॉट चार हजार पाचशे ते चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे चार हजार ते चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा तीन हजार सहाशे रुपयापासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर चेन्नई येथे आज चाळीस कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे चार हजार रुपयापासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला आज चेन्नई येथे बाजारभाव निघालेले आहेत. तर आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याची आज पंधरा गाड्यांची आवक ही चेन्नई येथे आली होती. त्याला बाजारभाव तीन हजार रुपयापासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे बाजारभाव निघालेले आहेत. महाराष्ट्रातील कांद्याच्या भावामध्ये चेन्नई येथे आज दोनशे रुपयांची घसरण बाजारभावामध्ये क्विंटल मागे झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.